गुजरदरी धरण हे प्रामुख्याने मी या ठिकाणी तुम्हाला वचन देतो की मी ते नक्की बनवेल, कारण मी काही खोटं बोलणारा माणूस नाही, धार्मिक माणूस आहे. तुम्ही सगळेजण बघताय, गेली कित्येक एक वर्षापासून तरी तुम्हाला सगळं कळत आहे की हा माणूस स्वतःच्या खिशातून रोजच्या उत्पन्नातला दहा टक्के हिस्सा गोरगरीब जनता आणि धार्मिक कार्यासाठी खर्च करतो, तर विकासात्मक कामासाठी मी किती खर्च करेल?
पन्नों में रहेगा माजी के, सबको लेना साथ जोड़ के, आंधी और तूफान से भिड़े, हौसले की कश्ती ना डूबे, होगा इतिहास का ताज तू हो.
जर आपल्याला आपल्या तालुक्याचा, आपल्या सर्कलचा, आपल्या गावाचा खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल तर बाबा भाऊ मनोज भाऊ शिवाय पर्याय नाही.
सामने फौज है क्योंकि इम्तिहान की है घड़ी, तू तेरा अस्त्र है, तू ही तेरा शस्त्र है हर घड़ी.
इथे रस्त्याची चाळणी झालेली आहे. इथं कापस कापूस उत्पादन मोठ्या प्रमाणावर असल्यावर इथं जिनिंग नाही. या ठिकाणी मक्का मोठ्या प्रमाणावर असल्यावर तिथं प्रोसेसिंग नाही. या ठिकाणचा शेतकरी हवादिल झालाय. या ठिकाणी हा कोरडा भाग आहे, कायमस्वरूपी दुष्काळी स्वरूपात असलेला तो हा भाग.
तर कन्नड तालुक्यामध्ये हे काय दोन दिवसात एवढं भूत भरलं, एवढ्या समस्या आहेत. एक गाव पण असं नाही तिथं समस्या नाही.
रोड रोलर चालणार, बदल घडणार.